पण त्यानंतर सरांनी जे साहित्याकडे आपलं लक्ष केंद्रित केलं, तर आज 21व्या शतकात 21वी कादंबरी आणि तीही माझ्या अध्यक्षतेखाली सरांच्या हस्ते प्रकाशित झाली, याचा निश्चितच अभिमान आहे. आणि आजचा हा गौरव सोहळा आपल्या माणसाच्या हातून आपल्या माणसाने अप्रतिम केलेल्या कलाकृतीचं प्रकाशन आपल्याच माणसाच्या हातानं होतंय, याचा निश्चित आपल्याला आनंद आहे. खरं म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे, बरंच वाचलं होतं, बरंच लिहिलं होतं, परंतु सर, या कादंबरीत आपण वापरलेली भाषा इतकी सुंदर आहे, एवढी मनाला भावली ती की म्हणजे ही कादंबरी किती वेळा वाचावी बोर होणार नाही कधीच, म्हणजे मन भरणार नाही, अतृप्त राहणार आपण. इतकी सुंदर कादंबरी आहे. सरांनी तुम्हाला आवाहन.